फळले ते पंख, झेपावला नव गाण. साऊ वाघिणा मुची तीन फोडली डरकाळी, साऊ वाघिणा मुची तीन फोडली डरकाळी. थर थरल्या ग चाकोऱ्या गड ढासळली बाई साऊ. पेटती मशाल साऊ, आग तेज लाल साऊ. पेटती मशाल साऊ, आग तेज लाल साऊ. शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचा पाऊल. आ दूध ज्ञानाचे पाजिले गर्भा यातना सोसून, दूध ज्ञानाचे पाजिले गर्भा यातना सोसून. येल मांडवाला जाई ज्ञान चांदण पिऊन.
येल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन.
येल मांडवाला जाई ज्ञान चांदण पिऊन. हरण चालली कळपात कशी निर्भय तो राण. हरण चालली कळपात कशी निर्भय तो राण. स्वाभिमानाची गाऊण भान आत्मपांघरुण. साऊ पेटती मशाल साऊ, आग तेज लाल साऊ. पेटती मशाल साऊ, आग तेज लाल साऊ. शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचा पाऊल. आ आ सावित्रीला आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना मूल झालेलं नव्हतं. मूल झालं नाही म्हणजे किती मोठी गोष्ट आहे ना, की एका स्त्रीला मूल झालं नाही किंवा एका पुरुषाला मूल झालं नाही, आपण असं बोलतो. पण असं कधी म्हणतो का आम्हाला मूल झालंय?
पुरुष कधी बोलतो मला मूल झालंय, मी मुला मुलगा मुल जे काय आहे दा पत्य ते मी जन्माला घातलेलं आहे. नाही, त्या बाईला मूल नाही होत आणि त्या बाईला मूल होत नाही म्हणून बाई बायका सुद्धा चर्चा करतात आहे की नाही? काय म्हणतात त्या बाईला? इथे इथे आपण बोलायचंय थोडं. त्या बाईला काय म्हणतात?
वांस.
हा,
वांस.
वांज. किती भयानक शब्द आहे ना हा, की एखाद्या बाईला मूल होत नाही म्हणून तिला वांज म्हटलं जातं, है ना? पुरुषाला काय म्हणतात? पुरुषाला पण म्हणतात, त्यांना माहिती असेल, है ना? म्हणजे हे हे जे शब्द आहेत हे आपण रचलेले आहेत. हे भयानक शब्द आपण रचलेले आहेत. आपण हे मेंदूमध्ये टाकतो म्हणजे त्यांचा स्वाभिमान कुठेतरी आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो, है ना? मनावरती आपण घाव आणतो. हे आपण केलेले शब्द आहेत, आपण रचवलेले. एका बाईला मूल होत नाहीये, पण सायन्स खूप पुढे गेलेलं आहे बरं का. सायन्स इतकं पुढे गेलेलं आहे की आता मुलं जन्माला घालतो आपण. म्हणजे सावित्रीला सुद्धा त्रास होता. सावित्रीला मूल होत नव्हतं म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांचे जे घरचे आहेत ते त्रासच देत असतील ना की हिला मूल होत नाहीये, तू दुसरं लग्न करून टाक. आता काय करतात सांगा? आता ज्या बाईला मूल होत नाही तर घरचे काय करतात? काय करतात? दुसरं लग्न लावा, आहे की नाही? ह्या माणसाचं दुसरं लग्न लावा असं करतात, आहे ना? त्या बाईचं कोण लावून देतं का लग्न कधी? नाही. पण सावित्रीला सुद्धा त्रास होता की ह्या हिला मूल होत नाही, महा ज्योतिबा आता तू तुझं लग्न कर, तू दुसरं लग्न कर. पण ज्योतिबा फुले काय म्हणाले माहितीये का? माझं लग्न लावून देण्यापेक्षा या सावित्रीचं लग्न लावा आणि या दोघांना जे मूल होईल ना ते मी सांभाळेन. इतक्या मोठ्या मनाचा हा माणूस आज शक्य आहे कोणाला हे वाक्य बोलणं, हे करणं पण शक्य नाहीये. इतका मोठा माणूस त्यांनी म्हटलं की सावित्रीला जे मूल होईल ते मी सांभाळायला तयार आहे. ज्योतिबासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि आपण एकमेकांशी बोलणं खूप गरजेचं आहे की नाही? बोललो तर बोललो आपण, नाही तर मग शांतच, काही बोलू शकत नाही. आज आम्ही ते लहान वयाची मुलं आहोत, म्हणजे आमचं वय सुद्धा काही मोठं नाहीये, पण आम्ही जगाची परिस्थिती बघतोय की इतकी परिस्थिती भयानक आहे की आमच्यासारखी मुलं जर शांत बसली तर मग हा देश काय प्रगतीच्या मार्गावर जाणार नाही, हा अधोगती अधोगतीकडे जाईल, है की नाही? मग आपल्या मुलांना बोलायला शिकवा, तुम्ही सुद्धा बोलायला शिका. आपण बोलायला लागलो तर बोलू, प्रश्न विचारू, आहे की नाही? प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग आपण शांत राहू, काहीच करणार का करू शकत नाही. हे जे आपल्याला बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे, ह्या संविधानावरती आपण श्वास घेतोय, आपण जगतोय, मोठ्या आनंदाने बोलतोय भारत का संविधान आहे. अरे आम्ही या भारताचे नागरिक आहोत. आमचा आमचं कर्तव्य आहे की आमच्या देशाला प्रश्न विचारला पाहिजे, प्रशासनाला प्रश्न विचारला पाहिजे, आहे की नाही? विचार करायची गोष्ट आहे. आम्ही अशा या महामानवांच्या देशामध्ये राहिलो आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, इतके मोठे मोठे लढवय्ये माणसं या जगात आलेले आहेत. ह्या जगामध्ये, या मातीमध्ये त्यांचे पाय आहेत आणि त्या मातीत आपण जन्म घेतलेला. विचार करा, आपल्यासाठी जोरदार टाळ्या झालेला आहे. सावित्रीने भले कोणाला जन्म दिला नाहीये, कोणत्या मुलाला जन्म दिला नाही, पण सावित्रीने विचारांना जन्माला घातलाय आणि त्या विचारातून आपल्यासारख्या मुलींचा जन्म झालेला, आपल्यासारख्या मुलींसाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आता नको कोंड मारा, नको विषारी हा बाणा, आता नको कोंड मारा, नको विषारी हा बाणा, नको दासीपण आता, नको जुलमाचा पहारा,
नको दासीपणा आता, नको जुलमाचा पहारा.
नको दासीपण आता, नको जुलमाचा पहारा. ज्योत लाविलीस सावण वामी पेटविणा, ज्योत लाविलीस सावण वामी पेटविणा, तू हे शिल्प कोरले साते मी बोलके करीना. साऊ पेटती मशाल साऊ, आग ते जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आग ते जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
आ
आ, आ,
या सावित्रीने आम्हाला शिकवलं. महिला उच्च पदावर झाल्या गेल्या, मोठमोठ्या पदावर गेल्या, पण आजही आमच्या भारतामध्ये, आमच्या खेडेगावामध्ये महिला राबतात, कष्ट करतात. आजही माझी आजी शेती करते. आजही शेतामध्ये धान्य पिकवते. आजीला मी म्हणतो, अगं आजी तू एवढी कष्ट करतेस, राब राब राबतेस, अगं दिवसभर उन्हात अनात काम करायला जातेस, कुठे जातेस? तर आजी म्हटली, अरे आम्ही धरण बांधायला जातो. म्हटलं धरण कसलं धरण? अरे बाबा दगडाचं धरण बांधलं जातं, त्या धरणाला पाणी अडलं जातं, पाणी अडल्यावर ते पाणी गावाला वर्षभर भेटतं आणि हे पाणी भेटल्यावर आपल्या शेतामध्ये पिकं येतात, तेव्हा कुठे धान्य उगतं आणि तेव्हा कुठे आपली पोटं भरतात. तेव्हा मला कळलं की माझ्या आजीचं काम किती मोठं आहे, माझ्या माईचं काम किती मोठं आहे. माझ्या आजीसाठी आणि तुमच्या आजीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही आजी, ही माय ज्यावेळेस हे धरण बांधत असते किंवा कुठल्याही कष्ट करत असते तेव्हा काहीतरी ओव्या म्हणत असते आणि अशाच ओव्या दया पवार यांनी लिहिलेल्या आहेत. या दया पवारांच्या या काही ओव्या आपण ऐकूया. ही माय धरण बांधताना काय म्हणत असते.
हा ग बाई मी धराणा ग बाई मी धराणा धराणा धरणा बांधते ग बाई मी धराणा धराणा धरणा बांधते ग बाई मी धराणा धराणा धरणा बांधते.
हॅलो, थोड्या वेळाने करते फोन.
माझा मराणा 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 काढते ग बाई मी धराणा धराणा धरणा बांधते ग बाई मी धराणा धराणा धरणा बांधते. दिस कासाऱ्याला आला,
हो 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 हो
जीव माझ घोटाळ्याला.
हो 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 हो.
दिस कासाऱ्याला आला, जीव माझ घोटाळ्याला. तान्हले करू तान्हले करू माझले करू पाठी खाली मी डालिते ग बाई मी धराणा धराणा धरणा बांधते ग बाई मी धराणा धराणा धरणा बांधते. माझा मराणा मराणा मरणा काढते ग बाई मी धराणा धराणा धरणा बांधते. असंच एकदा बाबासाहेब औरंगाबादला जात होते, जे गेले होते, आणि तिथे औरंगाबादला एक मोठी कोळशाची खाण होती आणि त्या कोळशाच्या खाणीत आपण सर्वसामान्य माणूस तर आपण श्वास घेऊ शकत नाही, अशी की भयानक कोळशाची खाण होती. त्या खाणीमध्ये बाबासाहेब गेले होते पाहायला की इथे काय चालू आहे म्हणून. तर त्यांना एक दृश्य त्यांनी पाहिलं. एक मुलगी होती, नऊ महिन्याची गरोदर होती आणि ती नऊ महिन्याची गरोदर असताना ती कोळशाची फाटी तिच्या डोक्यावर होती आणि ती खालून वरती घेऊन जात होती चढत. म्हणजे विचार करा, इतकी त्या मुलीची आणि तिथल्या लोकांची परिस्थिती भयानक होती की ती कोळशाची फाटी डोक्यावर घेऊन आणि नऊ महिन्याची गरोदर, इतकं मोठं पोट घेऊन ती वरून खाल खालून वरती जात होती. बाबासाहेब म्हटले की माझ्यासारख्या माणसाला इथे श्वास घ्यायला जमत नाहीये, ही तर मुलगी प्रेग्नेंट आहे, इतकं कठीण काम करते. बाबासाहेबांना बाबासाहेब इमोशनल झाले तो क्षण बघून. आणि मग तो जो मालक होता त्याला म्हटलं की हे काय आहे म्हणून. तो म्हटलं की काय आहे, तिचं हातावरचं पोट आहे, काम केलं तरच पैसे मिळणार, असं थोडी कोण देणार आहे, की नाही. आणि त्या तो कायदा बाबासाहेबांनी संविधानात लागू केला. आणि आता ज्या बायका, ज्या स्त्रिया जातात ना ऑफिसला, कामाला जातात आणि ज्या प्रेग्नेंट होतात, सहा महिन्याच्या नंतर घरी बसतात, फुल पगार, त्याला काय म्हणतात? मॅटर्निटी. हे कोणाची देण आहे? हे बाबासाहेबांचे उपकार आहेत आपल्यासाठी. तर त्या बाबासाहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विचार करा, आपण आपण म्हणतो लेडीज डबा, लेडीज डबा, जेंट्स डबा. लेडीज जेंट्स काही नाहीये. लेडीज महिलांसाठी महिला डब्बा आहे, तो जेंट्स डबा आहे, तो जनरल डबा आहे. आपण बसमध्ये जातो, आपण बोलतो ना की उठा स्त्रियांसाठी, तिथे आपण मोठ्या चुटकी वाजून बोलतो की उठा म्हणून. असं काय आपल्यावरती संकट आलं तर आपण संघटित होतो का? संकट आलं मोठं तर नाही होत. नाही, ते तिकडे चाललंय, त्या देशात आहे, ह्या देशात आहे, त्या त्या तिकडे त्या राज्यात आहे, ह्या त्याच्यामध्ये आहे, आपल्याला काय करायचं आहे की नाही? आपण तेव्हा नसतो संघटित, आहे की नाही? अरे पण सगळ्या महिलांची परिस्थिती तीच होती. आपण म्हणतो ना कोळशाच्या खाणीतून हिरा <laughs> चमकवतो, तर हे कोळशाची खाणच होती आपण, आणि त्यातून आपण आता निर्माण झालो, आपण हिरे झालो. हिरे, हे हिरे बनवले कोणी माहिती? हे बाबासाहेबांनी बनवलेले. हे बाबासाहेबांचे इतके मोठे उपकार आहेत ना, ही पृथ्वी शंभर वेळा जाळून राख जरी केली ना तरी हे बाबासाहेबांचे उपकार आपण फेडू शकत नाहीत. विचार करा, हे बाबासाहेबांचे उपकार आहेत. आज आपण इथे बसलेलो आहोत, पण आताची परिस्थिती अशी भयानक आहे की आता सुद्धा बसमध्ये गेलो तर काही आदिवासी महिला असतील, त्यांना सीट मिळत नाही. जाऊन बघा दुसरीकडे ज्या ठिकाणी आता सुद्धा तेच लागू झालेलं आहे. मग थोडस महिलांनी जागृत झालं पाहिजे या गोष्टीसाठी. म्हणून म्हटलं की प्रश्न विचारा, बोला. बोलल्याशिवाय इथे पर्याय नाही आपल्याला. तर आपल्याला परत आपली परिस्थिती चूल आणि मूल यांच्या जवळ आणून ठेवतील आणि आपल्याला काही पर्याय नसेल आणि त्यावेळी आपल्या आपल्यासाठी बाबासाहेब सुद्धा नसतील. म्हणून आपल्याला स्वतःचा अधिकार, हक्क जर पाहिजे असेल ना तर उभं राहून बोलणं खूप गरजेचं आहे. परत बाबासाहेब येणार नाही. येल मांडवाला चढे माझ्या घामाचे गाळे, येल मांडवाला चढे माझ्या घामाचे गाळे, माझ्या अंगणी, माझ्या अंगणी, माझ्या अंगणी पाला पाचोळा ग पडे.
गबाई मी धराणा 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 बांधते, गबाई मी धराणा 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 बांधते.
माझा मराडा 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 काढते.
गबाई मी धराणा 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 बांधते, गबाई मी धराणा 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 बांधते.
ग बाई मी धराणा.
हा जलसा म्हणजे.